शेवट आपली श्रद्धा आणि मन ओळखतं देव. त्याच्यामुळे असं काही नाही काही.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल बर्थडे सेलिब्रेशन झालं, खूप मस्त झालं आणि तुम्ही सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. पुन्हा एकदा सगळ्यांचं धन्यवाद. आज रविवार, तर आता उद्यापासून श्रावण महिना सुरू होणार. तर पहिलाच आता श्रावणी सोमवार आहे, उद्या सगळ्यांना उपवास. तर आज अमावस्या आहे, तर काल म्हणजे शनिवारी 4 वाजेपासून लागली आहे, आज 5 का 4:30 का 5 वाजेपर्यंत आहे. आणि आज आहे ना म्हणजे ही 12 महिन्यातून येणारी ही मोठी अमावस्या असते. तर आज ना आपल्या घरातले सगळे काही दिवे वगैरे स्वच्छ घासले जातात आणि दिव्यांची ना पूजा वगैरे केली जाते, कणकीचे दिवे बनवले जातात. तर मीही करते, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. माझी कशी पूजा करते, काय करते, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघता येईल. आणि मेन म्हणजे ना माझ्या म्हणजे छोटे मुलं असतात ना, त्यांना जे कणकीचे दिवे करतो ना त्यांनी ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. तर सई नेमकी मामाच्या घरी गेली आहे, तर सई तिकडे गेली आहे. तर आता मम्मीला सांगितलं तिचं औक्षण वगैरे कर. तर चला आता मी इथं पूजा करते दिव्यांची, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर हे बघा छान मस्त मी ना असे कणकीचे दिवे तयार केलेले आहे. तर आपलं कणिक मळून घेतलं होतं आणि जास्त पातळ नाही, मस्त असं थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे मी दिवे तयार केलेले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येतोय त्याबद्दल खरंच सॉरी, कारण बड्डेचेच व्हिडिओ आहे ना 3 पार्ट झाले, खूप मोठे मोठे आणि खूप साऱ्या ताईंनी खूप सारं प्रेम दिलं आहे व्हिडिओंना. तर खरंच thank you so much. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत कायम असू द्या, आशीर्वादही असू द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला लेट येतोय थोडासा, तर चला तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज मस्त मी तर दर्श अमावस्याच्या दिवशीचा, तर बड्डेच्या दुसऱ्या दिवशी अमावस्या होती, तर त्या दिवशी सकाळी भरपूर सारं काम होतं. काम आवरल्यानंतर आता दिव्यांची पूजा करते. तर दिवे वगैरे सगळे काही स्वच्छ घासले होते, सुकल्यानंतर आता मी दिव्यांची पूजा करायला बसले. तर म्हणजे 4 का 5 वाजेपर्यंतच अमावस्या होती. तर इथे आता ना कणकीचे दिवे मस्त 5 तयार केले. तर आपण 5, 6, 7 अशा प्रमाणे करू शकतो. तर मी 5 केलेले होते. तर चौरंगावरती पीस अंथरून, तर कोणतेही देवाचं कापड अंथरायचं, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वगैरे लावलेले. आणि आता हे सगळे दिवे मी चौरंगावरती त्यांना ठेवून देणार आहे. छान मस्त त्यांची पूजा करणारे, मस्त फुलांनी त्यांच्या भोवती सगळी सजावट करणारे, रांगोळी काढणारे. तर अशा प्रकारे ना आपल्याला जेवढं म्हणजे आपल्या मनाप्रमाणे आपण दिव्यांची पूजा करायची. तर मी कशी करते तर सगळं तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करते. तर हे कणकीचे दिवे ना मी ताटामध्येच ठेवले.
कारण पिसावरती कसे डायरेक्ट ठेवायचे ना, तर ताटातच ठेवले. तर माझ्याकडे समई अजून थोडेसे आपल्याकडे जेवढे घरामध्ये दिवे असतात ना सगळे आज घासले जातात. पंत्या, तर पंत्या ना आमच्या गावाच्या घरी आहे, त्यामुळे मी पंत्या वगैरे काही लावलं नाही. आणि ते तुम्ही बघता माझ्या तर प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक ताईंना आवडत त्या समईच्या खाली ठेवलेले इथे, तर त्याच्यामध्ये पण आपण दिवे लावू शकतो. पण मी ते समईमध्ये असं समई त्यावरती ठेवली. तर असं म्हटलं चला थोडं डेकोरेटिंग करूया. तर पूजा आपण करतोच, पण असं थोडं डेकोरेटिंग केलेली पूजा अजूनच छान वाटते. तर आता मी त्यामध्ये ठेवले. त्यानंतर मस्त छान फुलांनी डिझाईन वगैरे केल्यात. हे बघा वाती वगैरे करते. आणि इकडे आई पण वाती वगैरे करत होत्या, त्याही मला मदत करत होत्या पूजेसाठी. तर सगळ्या दिव्यांना त्यांनी वाती वगैरे लावून दिल्या. इकडे समईचे मी लावत होते. आणि आता छान सगळ्या दिव्यांना वाती लावलेल्या आहे. सगळे दिवे मस्त स्वच्छ घासले गेले आणि सगळ्या दिव्यांना आता हळदी कुंकू लावते, दिव्यांची पूजा करते. आणि हा आपला रोजचा देव्हाऱ्यामधला माझा दिवा, तर त्यांचंही मस्त छान त्याचीही पूजा केली, तोही स्वच्छ घासला गेला. आणि हे बघा अशी फुलांनी मी ना ताटामध्ये ना तर ही ना थोडीशी मोठी प्लेट झाली आहे, तर त्याची प्लेट वेगळी आहे, ती दुसऱ्या दिव्याखाली ठेवलेली आहे, त्यामुळे मी इथंच ठेवलं. आणि छान असं आहे ना फुलांनी त्याला सजावट केलं. आणि हे देवघरामध्ये आपल्या तर तेलाचा दिवा आहे ना एका साईडला असतो, तुपाचा दुसऱ्या साईडला असतो. तर मम्मीने मला सांगितलं होतं आणि असा मध्यभागी ना देव्हाऱ्याच्या मध्यभागी कधीच दिवा ठेवायचा नाही. तर पहिले मी ना असे देव्हाऱ्याच्या ना असे मध्यभागी म्हणजे असं छान वाटेल असं मी ठेवायची. मम्मी बोलली की असं देव्हाऱ्याच्या मध्यभागी दिवा ठेवू नये. आणि मग त्या एका साईडला, तर मी अशा एका साईडलाच दिवा ठेवते. आणि हे बघा आता माझं चाललं होतं काहीतरी डोकं लावण्याचं, कसं छान वाटेल माझी पूजा. तर अशा प्रकारे माझी पूजा झाली. आणि हे बघा छान मस्त रांगोळी काढली आहे, मस्त पूजा केली आहे. तर कशी वाटते माझी पूजा तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काही त्यांना माहीत नसतं, तर आता अमावस्या तर होऊन गेलेली आहे, पण आता पुढच्या वर्षी तुम्हालाही माझे हे व्हिडिओ बघून तुम्हालाही थोडीशी मदत होईल ना. तर आवडली का माझी पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सगळे फुलांनी डेकोरेशन वगैरे करून घेतले, मस्त सजावट केलेली आहे. आता सगळे दिवे वगैरे लावेल.
तर छान मस्त आज आहे ना दिवे वगैरे लावले, किती छान दिसते देवासमोर, एकदम प्रसन्न प्रसन्न, एकदम असं प्रकाशित झाले. देवघर देवासमोर मस्त दिसते. तर असं आपलं घर आहे ना असंच प्रकाशित राहावं अशी देवाकडे प्रार्थना करायची. आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल ती बाहेर काढा. तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी असते ती घराबाहेर निघो, तर आपल्या घरात सुख समृद्धी नांदो अशी देवाकडे प्रार्थना करायची. आणि आता छान मस्त माझी दिव्याची पूजा झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पूजा झाली, त्यानंतर जेवण वगैरे झाले, आराम झाला. तर 5, 5:30ला मी मम्मीकडे आले आणि आईन त्यांना पण आहे ना गावी जायचं होतं, म्हणजे आमच्या जुन्या घरी, तर तिकडे ते गेल्या. आणि मम्मीने छान मस्त दिव्यांची पूजा केली होती. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू. आणि बऱ्याच ताईंच्या ना कमेंट होत्या की खीर देवीला प्रसाद म्हणजे देवीला नैवेद्य कोणत्या खिरीचा करायचा, कशा प्रकारे करायचा, सगळी मम्मीने तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर पुढे ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि मम्मीची ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी
तर पूजा झाली आणि मी मम्मीकडे आले. मम्मीने खूप छान पूजा मांडली आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तुमच्या साईचं एडेचाडी चालू आहे.
एक किलो, अर्धा किलो.
1 किलो.
तिघाच चौघच आहे तुम्ही.
1 किलो ना?
अर्धा किलो.
अर्धा किलो बासमती.
भारीतला द्या मग.
बासमती.
लांब तांदूळ बरं का तो, लांब तांदूळ.
हा ना मग बासमती.
हा, पण लांब लांब.
बासमती.
त्याच्यात प्रकार.
त्याच्यात खूप प्रकार राहतात बासमतीमध्ये. त्यांना म्हणा लांब होतो ना तो जास्त, तो द्या. बासमती तांदळाचं काय करणार आहे आज तू?
हा.
मी आज काय व्हेज पुलाव करणार आहे.
व्हेज पुलाव करणार आहे मम्मी, त्यामुळे तांदूळ आणायला लावले आणि 6:15 वाजले. तर माझं पूजा वगैरे झाल्यानंतर मी मम्मीकडे आली होती.
आता यांचा आग्रह आहे भात खायचा आहे, मग म्हटले चल मला आहे ऋतूच्या इथं बड्डेचं आमंत्रण आहे, जावं लागेल मला, तिला राग येईल त्याच्यामुळे.
एवढं सांगितलं राग.
आम्ही तयारी करून देतो तुला.
ती कोथिंबीर चटपट पटकन मला तयारी होते आता, तयारी करते.
ढोबळी मिरची, टॅमॅटो, फ्लॉवर.
आणि वेळ नाही लागत, मनावर घेतलं का अर्ध्या तासात आपला भात रेडी.
मनाव घे मग आता तू.
आता मनावर घेतलंय त्याच्यामुळं झटपट करून टेन्शन नाही. म्हणजे लई निवंत मग दमाने ते मला नाही आवडत, करायचं ना मग झटपट करून मोकळं.
चलो. आणि सईच्या मामी पण आलेल्या आहे. तर काल त्या बड्डे झाल्यानंतर त्यांच्या मामाच्या घरी थांबल्या होत्या. मम्मी पण कालचा ड्रेस घातलाय.
हा का?
हे काय सई काय मामी मामी करते. चला, आज आपण मस्तपैकी करणार आहोत व्हेज पुलाव. तर वहिनी पण आलेल्या होत्या, कारण बड्डेला खूप उशीर झाला ना, तर त्या ना मामाच्या घरीच थांबलेल्या होत्या त्यांच्या, आणि त्यांना परत बोलवून घेतलं. तर आज सगळे म्हणजे श्रावण लागतो ना, सगळे नॉनव्हेज वगैरे करतात. आज आम्ही मस्तपैकी व्हेज पुलाव करणार आहे, कारण आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आज मस्त व्हेज पुलाव. सौरभ भाऊने ना मस्त काकडी कटिंग केली आणि खात होता. मम्मी ही इकडे.
व्हेज पुलाव करते. कारण आज सौरभ पण आला आहे, मित्रांसंग गेलता बाहेर तिकडे जेवून, त्याला पण जास्त भूक नाही आहे, मला पण नाही, त्याच्यामुळे आज नुसता भात करतोय आम्ही. त्यांना खायचा आहे व्हेज पुलाव, म्हटलं ठीक आहे मी व्हेज पुलाव करते आज तुम्हाला. आणि तुम्ही विचारलं होतं मला ना ते खिरीचं, पौर्णिमेच्या दिवशी कोणती खीर देवांसमोर ठेवायची, तर आपण रव्याची खीर केली तर एकदम छान, आणि तांदळाची पण चालते आणि शेवयाची पण चालते, असं काहीच नाही. आपल्या मनाने आपण देवापुढे कोणतीही पण, फक्त दूध वापरलं पाहिजे खिरीला, तर आपण आपल्या मनाने कोणती पण खीर ठेवली देवापुढे तरी चालते. शेवट आपली श्रद्धा आणि मन ओळखतं देव, त्याच्यामुळे असं काही नाही काही याची ही खीर चालत नाही का ती खीर चालत नाही, असं काही नाही. शेवयाची पण चालते, तांदळाची पण चालते आणि रव्याची पण चालते. मी तर कधी कधी रव्याचीच करते, देवींना रव्याची खीर पण फार आवडते ना, त्याच्यामुळं.
आणि सार मी तुम्हाला दाखवणार आहे, पण आता त्या दिवशी सार खाल्लेला आहे, त्याच्यामुळे आता परत जर कधी पुरण जर केलं घरात मी थोडं गणपती बाप्पासाठी थोडं घरातल्या घरात असं, तर मी त्याची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवेल सगळी व्यवस्थित, म्हणजे मग तुम्हाला ते डिटेलमध्ये देईल असं. कारण आता एवढं सार तर आता कारण श्रावण महिना लागलाय, त्याच्यामुळे लवकर तर काही पुरण होतं का नाही, आणि पुरण झाल्याशिवाय सार दाखवता येणार नाही. त्याच्यामुळे आता गणपती बाप्पा बसल्यावरच तुम्हाला सार दाखवता येईल मला. तो पण मी तुम्हाला खीर आणि सार दाखवणार आहे तेव्हा पण, आणि मोठी पण दाखवणार आहे आणि छोटी पण दाखवणार आहे. आणि काल मी पावभाजी केली ना, तर ती 30 लोकांसाठी होती, म्हणजे 30 लोक त्याच्यात कंप्लीट जेवण करून झाले असते. तर त्याची पण डिटेल मी तुम्हाला सांगेल का मी किती भाजीपाला आणला होता, किती किती किलो आणलं होतं, सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेल. आणि एकदम मापात झाली ती आणि इतकी छान झाली का सगळे नाव काढीत होते का हॉटेलपेक्षा पण पावभाजी छान झालेली आहे. त्याच्यामुळे मी आधी करताना म्हणजे थोडीशी हेच होते का एवढी 30 लोकांची भाजी आहे, चुकती का काय, टेस्ट होती का नाही, असं मनात होती थोडी भीती. पण जेव्हा त्यांनी खाल्ली आणि तेव्हा ते बोलले का पावभाजी एकदम छान झाली आहे, तेव्हा खूप मला पण भारी वाटलं का 30 लोकांसाठी भाजी केली पण छान झाली असं. आणि काही एवढं आणि खूप साहित्य पण काही घातल्यानेच वस्तू चांगली होती असं काही नाही, थोड्या साहित्यात पण वस्तू छान होती. आणि मी काय एक किती म्हणजे तांबाट्या मी घेतलेल्या होत्या 1-1.5 किलो, तेवढ्या 30 लोकांच्या भाजीसाठी फक्त 1.5 किलो तांबाट्या घेतल्या होत्या आणि 2 किलो बटाटे घेतले होते, 2-2.5 किलो बटाटे असेल, म्हणजे 3 किलो बटाटे घेतले, त्याच्यातून मी 5-6 बटाटे काढून ठेवले होते. आणि कोथिंबीर घातली होती मी, भरपूर कोथिंबीर घातली होती, 2 जोड्या घातल्या होत्या अशा छोट, म्हणजे 10-10 रुपयाला होत्या ना, त्याच्यामुळे 2 जोड्या घातल्या होत्या मी. आणि ढोबळी मिरची पण मी लई नाही घातली, मी फक्त अर्धा किलो ढोबळी मिरची वापरलेली आहे. आणि बीट अर्धा किलो बीट घातलेलं होतं पण मी, आणि ते पण मस्त सालून घेतलं, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलं होतं आणि मस्त ते पूर्ण चिकन मिक्सरमध्ये दळून घेतलं. आणि मग ते कांदा वगैरे परतला ना, मग ते बीट त्याच्यात टाकलं होतं. आणि बीटामुळं कलर इतका भारी आला होता पनीर पावभाजीला, का सगळे म्हणत होते का कलरच लय छान आलाय, पूर्ण हॉटेलसारखी भाजी दिसते. कारण काय काय आहे ना पावभाजीला आहे ना कलर असं एवढा लाल येत नाही आणि एवढं मस्त वाटत नाही. आणि पावभाजी पण आहे ना कलरवर पण डिपेंड असते, का लांबून पाहिली तरी असं वाटतं का खरंच भाजी खूप भारी असेल बरं का.
व्हेज पुलावसाठी पनीर घेतलेलं आहे. आता याच्यात मी ते टाकून आहे ना पनीर आणि काजू तळून घेणार आहे आणि ते तळून घेतल्यानंतर ते काढून घेणार आहे. आणि नंतर मग कढईमध्ये हा भात त्याच्यात ते तेल जे उरेल राहील ना त्याच्यात हा भात मस्त परतणार आहे. असा मस्त असा कुरकुरीत आणि मोकळा होणार आहे. आणि मग तो मी आता ह्या भाज्या शिजत टाकलेल्या आहे, वाफेवर त्या भाज्या झाल्या का मग तो राईस त्याच्यात सेट करणार आहे. मग एकच नंबर टेस्ट. आणि काय आपण जो व्हेज पुलाव करतो ना तो काय करतो, डायरेक्ट पाण्यात टाकतो आणि शिजत टाकतो. असा शिजून घेतला का डायरेक्ट त्याच्यात आपण मटेरियलमध्ये टाकून देतो. जे शिजत टाकलेले ते भाज्या वगैरे वाफवल्या आहे त्याच्यात आपण तो टाकून देतो. पण त्याच्यापेक्षा पण हा भात, जर हा भात घेतलेला आहे ना मी आता थोडा कचरट आहे पण खूप छान असं 5च मिनिटात होऊन जातो वाफेवर. आणि मग मी आता तो काय करणार आहे, तो कढईमध्ये जेव्हा आपण पनीर आणि काजू मी तळून घेणार आहे त्याचं तेल उरणार आहे. मग त्या तेलात काय करणार आहे, हा भात आहे ना पूर्ण परतून घेणार आहे. आणि नंतर मग तो मी ह्या वाफ दिलेल्या भाज्यांमध्ये टाकणार आहे. मग तो भात चवेला एकच नंबर होतो. तुम्ही पण नक्की करून बघा. भात तर सर्वांनाच येतो, असं काही काही नाही का कोणाला येत नाही, असं काही नसतं. सगळ्यांना पण भात येतो, पण सिस्टीम थोडी थोडी वेगळी असते त्याच्यामुळं. पण मग मी जे सांगितलंय तुम्हाला का हा भात फक्त तेलामध्ये असा मस्त परतून घ्या आणि नंतर मग तो त्या आपण वाफ दिलेल्या भाज्यांमध्ये टाकून बघा आणि मग त्याची टेस्ट घ्या. त्या भाताची टेस्ट थोडी वेगळीच लागेल बघा तुम्ही, आणि खूप भारी लागेल, तुम्हाला पण आवडेल. असं कोणाचं कसं वेगळं, कोण वेगळ्या पद्धतीत करतं, कोण वेगळ्या पद्धतीत करतं, पण माझी पद्धत खूप साधी आहे आणि सिम्पल आहे, काही जास्त याच्यात मी पडत नाही. त्याच्यामुळं मी सोप मला आहे ना, मी पनीर भाजी जरी केली ना तर तो राईस आहे ना मी मस्त जिरे आणि कोथिंबीर टाकून आणि मस्त फ्राय करून घेते. पोरांना तर इतका हॉटेलपेक्षा पण भारी लागतो. मग मी तसंच तो भात, हा भात तसंच तेल टाकून परतून घेणार आहे आणि मग तो आपण वाफ दिलेला या भाज्यांमध्ये मग तो भात मी सेट करणार आहे. आणि सोपं आहे भात, काही एवढा अवघड नाही. मला पण पहिला येत नव्हता, पण मग मी माझ्या माझ्या मनाने मी हा भात केलाय. दोन म्हणजे भरपूर वेळा केला, पण सगळ्यांना आवडतो.
चीज लागली आणली होती तिथे मामाने.
चक्कर येऊन त्याच्यासाठीच पडले ना ते.
नाही का?
चीज लागली काय चक्कर चक्कर येऊन कशाला?
जेवण नव्हतं ना
थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता तुम्ही पण बघा मी म्हणजे कसं करते. आता ते तेलामध्ये मी हे पनीर तळून घेणार आहे.
ते राईस
आणि नेमकं मी भाज्या टाकत होते, त्याच्यात नेमका प्रियंका बाहेर गेली होती फोन घेऊन, त्याच्यामुळं मला तुम्हाला भाज्या वगैरे परतताना काय काय टाकले ते काही डिटेलमध्ये सांगता नाही येत ते, कारण नेमकं भाज्या टाकून दिल्या होत्या सगळ्या. आणि मग प्रियंका आली, ती नेमकी बाहेर गेली होती, थोडंसं काम होतं तिचं, त्याच्यामुळे ती मोबाईल घेऊन गेली होती. तर मी काजू आणि पनीर तळून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यात थोडंसं तेल, याचंच तेल उरलेलं आहे ना, ते त्याच्यातच मी हा भात टाकून घेणार आहे. आणि हा भात मी मस्त असा परतून परतून घेणार आहे. आणि मस्त असा परतल्यानंतर भात कसा असा कुरकुरीत आणि कडक होतो थोडासा, खायला पण छान वाटतो. आणि तो परतून परतून घेतल्यानंतर मी त्याचे भाजीमध्ये हे टाकणार आहे, हा भात भाजीत टाकणार आहे ना. आणि मग फार 10-1 मिनटं मी वाफ येऊन देणार आहे. त्याच्यानंतर मग भात इतका भारी होईल, तुम्हाला पण दाखवेल मी. आणि मी याच्यात नेमकं आता भाज्या वगैरे दही वगैरे सगळं टाकून दिलं होतं. नेमकं प्रियंका फोन घेऊन गेली, त्याच्यामुळे मला डिटेलमध्ये नाही सांगता आलं तुम्हाला याच्यात नेमकं काय कसं परतलं, काय टाकलं.
आपलं मस्त व्हेज राईस तयार झाले आणि वरती मम्मीने सगळे काही म्हणजे आता भाताचे लेअर टाकले, कलर टाकला आणि वरतून आता काजू पनीर फ्राय केलेले होते ते, कोथिंबीर आणि मस्त आपला व्हेज राईस तयार झालेला आहे. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ऋतूचा बड्डे होता ना, तर मावशीन ते पण आलेले होते, तर मलाही जायचं होतं बड्डेला, पण अचानक मग पाहुणे आले, तर मी पण यांना थोडासा भात वगैरे खाऊन घरी निघून गेले. तर कोण पाहुणे आले तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, तर त्यामुळे मला ऋतूच्या बड्डेलाही जायला जमलं नाही. तर कसं वाटलं व्हेज राईस कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आमचं जेवण वगैरे झालं. नंतर आईस्क्रीम आणलेलं होतं, तर आईस्क्रीम खाल्लं. थोड्या वेळ बसले, कारण वहिनींनाही जायचं होतं. त्याही गेल्या, मीही गेले. कोण पाहुणे आले तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल. तर कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.